नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. संपूर्ण ठाणे शहरात विकासाची कामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. यातील बहुसंख्य बांधकामांच्या ठिकाणांची माती आणि चिखल डंपरद्वारे तसेच मिक्सरद्वारे कॉन्क्रीट वाहून नेत असताना रस्त्यावर पडतायत. तसेच बांधकामांच्या ठिकाणी वापरल्या जाणाऱ्या ट्रक आणि मिक्सरच्या टायरला चिखल चिकटतोय. नियमाप्रमाणे अशा वाहनांच्या चाकांवर पाणी फवारणी करूनच अशी वाहने मुख्य रस्त्यावर चालवली गेली पाहिजेत, परंतु याकडे दुर्लक्ष केल्याने रस्त्यावर चिखल आणि घाण पसरते. अशा रस्त्यावर रिमझिम किंवा हलक्या पावसाने दुचाकी वाहनं घसरून अपघाताची शक्यता वाढते. त्यामुळे वाहन चालकांसह रस्त्यावरून ज्येष्ठ नागरिक, लहान मुलांना मार्गक्रमण करणं देखील कठीण होत आहे. याशिवाय रस्त्यावर बांधकाम साहित्य टाकून रहदारीस अडथळा निर्माण केला जातोय. विकासक माती मिश्रित पाणी उपसा करत रस्त्यावरच सोडत असल्याने हा चिखल गाळ वाहून गटरात जात असल्याने ती सुद्धा जाम होत आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाने अशा ठिकाणी पाहणी करून रस्त्यावरील चिखल, माती, गाळ काढण्यासाठी संबंधित विकासकाने मनुष्यबळ तैनात करावे, तसेच रस्ते पाण्याने धुवून साफ ठेवावे व आवश्यकता असल्यास रस्ते साफ करण्यासाठी वॉटर प्रेशर याचा वापर करण्याची सक्ती करावी. तसेच या सूचनाकडे दुर्लक्ष करत चिखल रस्त्यावर येऊन नागरिकांची गैरसोय होत नाहक त्रास देणाऱ्या बांधकाम व्यावसायिक व विकासकांवर दंडात्मक कारवाई करावी, अशी मागणी ईमेलद्वारे ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांना केली आहे. अन्यथा काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ठाण्यातील महिलांच्या बँक खात्यात दोन महिन्यांचा हप्ता म्हणजेच तीन हजार रुपये जमा झाल्याने ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात महिलांनी उत्साहानं जल्लोष साजरा केला आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्थैर्य मिळाल्यास मदत होणार असल्याचं मत महिलांनी व्यक्त केलं आहे. या योजनेमुळे महिलांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. राज्य सरकारने यासाठी मोठी आर्थिक तरतूद केली आहे, ज्यामुळे पुढील अनेक वर्षे या योजनेतून महिलांना मदत मिळणार आहे. विरोधकांनी कितीही टीका केली तरीही सरकारने या योजनेवर ठाम राहण्याचं ठरवलंय, असं मत आनंद परांजपे यांनी व्यक्त केलं आहे. परांजपे म्हणालेत, विरोधकांनी कितीही वल्गना केल्या तरीही महायुती सरकारने महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यासाठी आवश्यक ती तरतूद केली आहे. ही योजना महिलांच्या विकासासाठी मोलाची ठरणार आहे. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी स्थानिक पातळीवर प्रशासनानेही योग्य ती पावले उचलली असून महिलांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे योजना अधिक प्रभावी होण्याची शक्यता आहे.
सर्व महिला सतरा तारखेला पैसे येणार होते, पण त्याच्या अगोदरच पैसे अकाउंटला आलेले आहेत. त्या पैशातून सर्वप्रथम आम्ही सगळ्या महिला भगिनी दादांना राखी पाठवणार आहोत.
आणि जल्लोष साजरा केला, काय सांगाल?
अ, अ, दादांनी, अजितदादांनी, लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, फडणवीस साहेब, राज्याच्या बालविकास मंत्री, महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी या ही जी योजना चालू केली, बऱ्याच महिलांना याच्यावर विश्वास नव्हता सुरुवातीला, हे होईल नाही होईल, हे फेक आहे. म्हणजे कालपर्यंत फेक नेरेटिव्ह भरपूर चालू होते की ही योजना बंद झाली आहे, मुख्यमंत्री साहेबांनी माफी मागितली वगैरे वगैरे. आम्ही महिलांना, ज्या ज्या महिलांचे आम्ही फॉर्म भरले इथे ऑफिसमध्ये, आम्ही त्या सगळ्या महिलांना कालपर्यंत रात्रीपर्यंत विश्वास दिला की नाही, तुमचे पैसे तुमच्या अकाउंटला येतील. आणि आज भरपूर महिलांचे पैसे त्यांच्या अकाउंटला आलेत आणि महिला खूप खुश आहेत.
हा साहेब.
राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये अत्यंत महाराष्ट्रातल्या माता भगिनींना दिलासा देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आमच्या महिला जिल्हाध्यक्षा वनिताताई गोटपगार असतील, अरुणाताई पेंढारे असतील, सर्वच आमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही ऑफिसमधनं ठाण्यातील अनेक आमच्या माता भगिनींचे फॉर्म आम्ही भरले. आम्हाला विश्वास होता की अजितदादा जे वादा करतात हा प्रत्यक्षात उतरवतात आणि म्हणून काल स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अनेक ठाण्यातील माता भगिनींच्या अकाउंटमध्ये जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये अकाउंटमध्ये आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पस्तीस लाख महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत. आतापर्यंत अठ्ठेचाळीस लाख महिलांच्या अकाउंटमध्ये हे पैसे आलेले आहेत. या निमित्ताने मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या महायुतीच्या तिन्ही नेत्यांचे मनापासून आभार मानतो आणि विशेष आभार आमच्या भगिनी महिला व बाल विकास मंत्री कुमारी आदितीताई तटकरे, ज्यांनी अहोरात्र मेहनत करून ही सेवा कार्यान्वित करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या ठाण्यातल्या राष्ट्रवादीच्या सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांनी खूप मेहनत घेऊन फॉर्म भरले. खिलारेताई आहेत, सगळ्याच आमच्या महिलांनी खूप मेहनत घेऊन फॉर्म भरले. सातत्याने एक नॅरेटिव्ह सेट केला जात होता की पैसे येणार नाहीत, तुमचे फॉर्म रद्द होतील, पण हे सगळं खोटं ठरून स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला माझ्या माता भगिनींच्या अकाउंटमध्ये पैसे आले. महायुतीने जो संकल्प घेतला होता तो संकल्प पूर्ण करण्याचं काम माननीय अजितदादा पवार साहेबांनी केलेलं आहे. एकच वादा, एकच वादा, एकच ताई, एकच ताई.
डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशनच्या वतीने अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनी तिरंग्याला आरोग्यसेवा, मानवसेवा, सामाजिक सेवेची सलामी.
नौपाडा कोपरी रस्त्यावरील नरवीर तानाजी चौकात भाजपा ठाणे शहर व डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून भव्य असे आरोग्य शिबिर, अवयवदान नोंदणी उपक्रम तसेच आयुष्यमान भारत नवमतदार नोंदणी शिबिर असा भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अंबर I care यांच्या सौजन्याने मोफत नेत्र तपासणी, सवलतीच्या दरात चष्मा वाटप तसेच सवलतीच्या दरात मोतीबिंदू व इतर शस्त्रक्रियाचं शिबिर संपन्न झालंय. त्याचबरोबर जेनेरिक कार्ड संस्थेतर्फे जेनेरिक औषधांचा स्टॉल व प्रभा मेडिकलतर्फे डायबिटीज तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते आणि Datta Meghe college N S S ग्रुपतर्फे अवयवदान नोंदणी उपक्रम व कॅन्सर एड्स सारख्या आजारावर पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली आहे. यासोबत पंतप्रधान मोदींची महत्त्वाकांक्षी आयुष्यमान भारत योजनांचे शिबिर व मतदान नोंदणी शिबिरही आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिल तांबे यांच्या शुभ हस्ते झेंडावंदन कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर आरोग्य शिबिराचं उद्घाटन ठाण्याचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या सदर कार्यक्रमास ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, संदीप लेले, प्रदेश महामंत्री माधवी नाईक, सुजय पत्की, हाऊसिंग फेडरेशनचे सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, माजी नगरसेवक सुनेश जोशी, मृणाल पेंडसे, दीपक जाधव, विलास साठे, ॲडव्होकेट सुभाष काळे आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरास अंदाजे पाचशेच्या वर लाभार्थ्यांनी उपक्रमाचा लाभ घेतला. तर उपस्थित सर्वांचे आयोजक माजी नगरसेविका प्रतिभा राजेश मढवी व ठाणे भाजपा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मढवी यांनी आभार मानले आहेत.
आज डॉक्टर राजेश मढवी आणि मिसेस मढवी आमच्या माजी नगरसेविका दरवर्षी यांच्या पुढाकाराने झेंडावंदन तर होतोच, परंतु समाजोपयोगी निर्णय कॅम्प पण होता, त्याच्यामध्ये आरोग्याचा कॅम्प या ठिकाणी सुरू झालाय. डायबिटीस पासून ते नेत्रापर्यंत, डोळ्यापर्यंत विविध तपासण्या या ठिकाणी आता दिवसभर होणार आहेत. त्याचबरोबर नवमतदार नोंदणीचा कॅम्प देखील त्यांनी यांनी या ठिकाणी लावलेला आहे. खरं म्हणजे पंधरा ऑगस्ट उद्दिष्टच हे आहे की आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि ते स्वराज्याकडे वाटचाल करायची असेल तर अशा प्रकारचे विविध लोकोपयोगी उपक्रम राबवून विकासाकडे आणि स्वराज्याकडे घेऊन जायचं आहे. आणि ती संकल्पना जी आहे ती दरवर्षी डॉक्टर राजेश मढवी आणि सगळी आमची टीम भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी राबवत असते.
आज आपला स्वातंत्र्य दिन आहे आणि या प्रित्यर्थ मला त्यांनी आमंत्रित केलं, हे मी माझं भाग्य समजतो.
राजेश मढवी आणि पत्नी यांचं काय सांगावं, त्यांचं काम खूपच छान आहे. हे काम बघून मला अतिशय आनंद वाटतो की आमचा एक विद्यार्थी आज एवढा पुढे आलेला आहे, त्याने एवढं सिन्सिअरली काम केलं. कामापुरतं काम नाही, दाखवण्यापुरतं काम नाही, पण मनापासून काम केलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे मागच्या इलेक्शनच्या वेळेला बऱ्याच लोकांची नावं नव्हती, तर त्याने सर्वांना बोलून नवीन रजिस्ट्रेशन केलं, नवीन मतं नोंदणी केली. त्यामुळे आपला जो अधिकार आहे आपल्या मत देण्याचा, मतदानाचा अधिकार जो आहे हा अधिकार फार महत्वाचा आहे. योग्य मतदान करून योग्य माणसाला निवडून देणं आज आपल्या देशाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे मी त्याला परत कॉंग्रॅच्युलेशन देतो.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर आणि डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन यांच्या वतीने अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण उत्साहाने साजरा करतोय. ज्या स्वातंत्र्यासाठी असंख्य देशभक्तांनी आहुती दिली त्याची किंमत आपल्याला प्रत्येकाला समजायला पाहिजे. आपण या स्वातंत्र्य याच्यात वावरू शकतो, लोकशाही पद्धतीने राहू शकतो, त्याची खरी किंमत त्यांनी मोजलेली आहे. तर त्या निमित्ताने, त्या औचित्याने आपण एक इथे दरवर्षी काही ना काही उपक्रम करतो. त्याच धर्तीवर आपण आरोग्य शिबिर आरोग्य शिबिर आपण नेत्र तपासणी तसंच सवलतीच्या दरात सर्व प्रकारचे ऑपरेशन कॅटरॅक्ट पासून लेझर सर्जरी तसेच चष्मा शंभर रुपयात असं आपण Ambar eye care doctor Ajay Sharma त्यांच्या सोबत इथे कॅम्प लावलेला आहे. त्याचबरोबर आपण डायबिटीस चेकअपचं शिबिर लावलेलं आहे. जेनेरिक मेडिसिनचे औषधं सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी म्हणून त्याचं शिबिर लावलेलं आहे. एनसीसी दत्ता मेघे कॉलेजची ही मुले आहेत सर्व, त्यांनी त्यांच्यातर्फे अवयव दान नोंदणी ते त्यांचं शिबिर लावलंय. त्याचबरोबर एड्स, कॅन्सर किंवा वॉटर बॉर्न डिसीज, जलजन्य आजार त्याच्यावर माहितीची माहितीचं पण शिबिर त्यांनी लावलंय. हे करताना सोबत एक सामाजिक आपल्याला जाण आहे, त्या दृष्टीने आपण पंतप्रधान आयुष्यमान भारत योजना नवीन मतदार नोंदणी त्याचं पण शिबिर येथे लावलेलं आहे. आज आमचं भाग्य असं आम्हाला तांबे सरांसारखा प्रमुख पाहुणा आज मिळाला, ज्यांनी जे सुप्रसिद्ध हृदय रोग तज्ञ आहेत आणि ते तुमच्या हृदयाचं जाणतात, तुम्हाला वरून बघून तुमचं हृदय जाणतात, अशा महान प्रभूती आपल्याला प्रमुख पाहुणे मिळाला. त्यासोबत आपले आमदार केळकर साहेब, गावकरे साहेब, शहराध्यक्ष वाघुले साहेब, आपले सुजयजी, असे बरेचसे जी आपली मंडळी आहेत त्यांनी ते भेट दिले आणि आपल्या कॅम्पसाठी त्यांनी प्रोत्साहन दिलं. मी सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.